नरेंद्र मोदी साहेब या विषयावर खूपच त्यांचा आग्रही असतो. Maharashtra मध्ये तुम्हाला कदाचित माहीत असेल की सर्वात जास्त डॅम हे Maharashtra मध्ये आहे आणि तरीही अजूनपर्यंत 50% बी सिंचाई क्षेत्र होऊ शकलं नाही. पुढच्या 3 वर्षामध्ये अख्ख्या देशामध्ये, पुढच्या 4 वर्षामध्ये पूर्ण देशामध्ये कोणत्याही गावाला आणि कोणत्याही शेताला पाणी नसेल असा प्रश्न येणार नाही, या प्रकारची योजना माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये हे सरकार काम करीत आहे. आणि त्याच्यासाठी मोदी साहेब म्हणतात की सर्व काम सरकारच का करेल, बाकी लोक का हात लावणार नाही, सर्वांनी तिच्यामध्ये मदत केली पाहिजे. आणि सुरतला एका कार्यक्रमामध्ये व्हर्च्युअल जेव्हा ते आले तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की मातृभूमीपासून कर्मभूमी, कर्मभूमीपासून मातृभूमीला काही ना काही मदत करायला पाहिजे. आता इथे तर सर्व मातृभूमीमध्येच आहे, कर्मभूमी तुमच्या इथेच आहे, परंतु बाकीच्या लोकांची काय मदत होऊ शकते? आणि त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि मोदी साहेबांचं आव्हान त्याच्यामुळे आतापर्यंत आम्ही 13 लाख स्ट्रक्चर पाणी जमीनमध्ये उतरण्याकरता करू शकलो. हे खूप मोठं काम झालं. आज तुम्ही अंग्रेजांची दीर्घदृष्टी पहा, आपले विरोधी होते, आपल्याला त्यांनी गुलाम बनवलं होतं, पण त्यांनी किती योजना केल्या. आज 110 वर्षापूर्वीची हे योजना त्यांनी त्यावेळेची जी आवश्यकता असेल त्याला ध्यानात ठेवून त्यांनी ते काम केलं होतं. आणि आज त्या डॅमची कॅपॅसिटी वाढवल्याशिवाय डाव्या आणि उजव्या कॅनलला एक 110 किलोमीटर आणि दुसरीकडे 80 किलोमीटर असे दोघं प्रकल्प करून तेच पाणी जे कदाचित 50% वर लाईन लॉस होते आहे त्याला पुढे शेतकऱ्यांना मिळावं त्याच्यासाठी हा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री श्री devendra fadnavis आणि डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी जो केलेला आहे, मी त्यांना खूप अभिनंदन करतो की हे नेतृत्व हे तुमची आवश्यकता पूर्ण करणार आहे. हे त्यांची दीर्घदृष्टी आहे. आपण जय जय Maharashtra तुम्ही बोलले, पण Maharashtra चा जय जयकार व्हावा त्याच्यासाठी तुम्ही काय केलं? तुम्ही स्वतः काही करतात का? तुम्ही कधी प्रयत्न केला का? कधी विचार केला का? तुम्हाला असं वाटतं की सरकार करेल, नेतृत्व आहे इथे बसलेले ते करतील, तुमचा काय सहकार, तुमचं स्वतः तुम्ही काय प्रयत्न करतात? माझं आपल्याला म्हणायचं आहे की सरकार सरकारचं काम करेल, ते मोठी योजना आहे ते करतील, परंतु तुमच्या गावाचं पाणी बाहेर जायला नको, तुमच्या शेताचं पाणी बाहेर जायला नको, त्याच्यासाठी तुम्ही काही प्रयत्न केले का? सर्वात जास्त पाणी तुम्ही वापरतात अख्ख्या देशामध्ये. तुम्हाला माहीत नसेल परंतु फक्त 18% वस्ती, विश्वाची 18% वस्ती आपल्या देशामध्ये आहे.
आणि विश्वामध्ये जे पशुधन आहे त्याचे 18% पशुधन हे आपल्या देशामध्ये आहे. परंतु पिण्याचं जे पाणी आहे ते अख्ख्या विश्वामध्ये जे आहे त्याचे फक्त 4% पाणी आपल्याकडे आहे. पाण्याची किती टंचाई आहे आणि जर पाण्याची प्लॅनिंग केली तर आपल्याला कधीही पाण्याची कमतरता होणार नाही. कारण की आपल्या इथे जो पाऊस पडतो तो लगभग 4000 BCM हा पाऊस पडतो. आपली आवश्यकता सध्या 1120 BCMची आहे आणि जे विकसित भारतचा संकल्प मोदी साहेबांनी केला आहे त्याच्यामध्येही आपल्याला फक्त 1180 BCMचीच आवश्यकता पडणार आहे. परंतु आता आपली कॅपॅसिटी फक्त ना फक्त 750 BCMच्या जलसंचयची आहे. आपल्याला वाटते आपल्या इथे किती डॅम आहेत, सर्वात जास्त Maharashtra ला आहे. मोठे मोठे डॅम अलग अलग नदीवर आहे आणि त्यांची टोटल कॅपॅसिटी फक्त 250 BCM जलसंचय करण्याची आहे. बाकी नदी नाले मिळून आपण टोटल 750 BCM हे पाणी आपण वाचवतो, जलसंचय करू शकतो. तर त्याला आता जे बोललं ना की एक डॅम बनवायला किती वर्ष लागतात, मला आता विखे पाटील सर, राधाकृष्ण विखे पाटील साहेब सांगत होते की एक डॅम जवळजवळ 35 वर्षाने पूर्ण झाला. त्याची कॅपॅसिटी लहान होती आणि माननीय प्रधानमंत्री मोदी साहेब त्या कार्यक्रमाला आले होते आणि तेव्हा त्यांनी त्याचा उल्लेखसुद्धा केला. तर एक डॅम बनवायला कमीत कमी 25 वर्षापासून जास्त टाईम लागतो. तुमच्याकडे आहे का टाईम तेवढी वाट पाहण्याचा? आणि शेतकऱ्यांची जमीन जाते तो नाराज होतो, काही गाव स्थलांतर करावे लागतात ते नाराज होतात, काही पर्यावरणवादी येऊन त्याच्यामध्ये अटकवण्याचा प्रयत्न करतात. आणि जिथे डॅम होतो तिथे तर पाणी कमी मिळते, त्याच्याहून जास्त 100 किलोमीटरपर्यंत केनाल घेऊन जातात आणि तिथे जिथे पाण्याची टंचाई आहे, किल्लत आहे, तिथे पाणी देण्याचा प्रयत्न होतो. त्याच्यानेही नाराजगी होते की जमीन आमची गेली आणि पाणी आम्हाला मिळत नाही, हे दुसऱ्याला पाणी मिळते आहे. पण आता डॅम बनण्याची शक्यता कमी झाली आहे. ज्या काही नद्यांवर डॅम बनण्यासारखे होते ते होऊन गेले आहेत. जे काही आता लहान मोठे डॅम बनणार त्याच्यानं काही फारसा फरक पडणार नाही. आणि त्याच्यासाठी माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी योजना केली की गावातलं पाणी गावात आणि सीमचं पाणी सीममध्ये, म्हणजे शेतीचं पाणी हे शेतात राहिलं पाहिजे. तुम्हाला अख्ख्या देशात सर्वात जास्त आपण जे पाणी कोणी वापरतो तर शेतकरी वापरतो. 83% पाणी, 83% पाणी हे शेतकरी वापरतो, 14% पाणी हे कम्युनिटी वापरते आणि फक्त 2.5% पाणी हे इंडस्ट्री वापरते. तुम्हाला एवढं पाणी वापरल्यानंतर पण तुम्हाला परिणाम मिळत नाही.
आणि शेतकरी दरवर्षी त्याला काही ना काही नाराजगी असते. मोदी साहेबांचा आग्रह असतो की त्यांना शेतकऱ्यांना त्यांची इन्कम डबल झाली पाहिजे, ट्रिपल झाली पाहिजे, परंतु तेवढा आपण प्रयत्नसुद्धा करत नाही. त्याच्यासाठी काही सरकार काही करेल त्याचाच लाभ घेण्याचा प्रयत्न करतो. आम्ही जे 13 लाखच्या वर स्ट्रक्चर केले त्याच्यामध्ये आम्ही गावातलं पाणी गावात उतरण्याकरता गावातून वाहून जाणारं पाणी ते खड्ड्यात जाते, खड्ड्यातून नाल्यात जाते, नाल्यातून नदीत जाते, नदीतून दर्यात जाते. आम्ही त्याला गावातल्या गावात अटकवण्याचा प्रयत्न केला. तिथे त्याला खड्ड्यामध्ये 100 फूट बोर केला, त्याच्यात प्लास्टिकचा पाईप टाकून दिला, त्याच्यावर कुंडी बनवून टाकली आणि लहान लहान दगड टाकून वरून बंद केलं. सर्व पाणी जे गावातून वाहून जाणारं पाणी त्या बोरमध्ये जाते, तिथे सबमर्सिबल नाही, पाणी काढण्याकरता नाही, पाणी उतारण्याकरता. आणि एकेका गावामध्ये जिथेही पाणी वाहत होतं तिथे खड्डे केल्यावर दुसरा प्रयोग केला की गावातलं पाणी गावात असल्याने गावातले बोर किंवा विहीर जे असतात त्याच्यामध्ये भरपूर पाणी तिथे संग्रह झाला, त्याचं लेवल वर आलं, त्याची क्वालिटी एकदम सुधरून गेली पाण्याची. आणि शेतामध्ये सुद्धा तुम्ही जे खत वापरतात, पाऊस येतो तेव्हा पावसाच्या पाण्याबरोबर ते खत आणि मातीची सुपीक माती आहे ते सुद्धा वाहून जाते, त्याच्यामुळे तुमचं उत्पादन कमी होते. तर काय करू शकता, तुमच्या शेतामध्ये जिथून पाणी वाहून जाते तिथे आम्ही जे स्ट्रक्चर केले की 4x4 जे तुमच्या इथे जलतारावाले करतात त्याचे डिझाईन घेऊन आम्ही केले, तर 4x4 खड्डा करायचा, 6 फूट खोल करायचा आणि तिच्यामध्ये मोठे ग्रावल्स, मोठे मोठे दगड टाकून द्यायचे, दुसरं काहीच नाही करायचं. त्यातून एका पावसामुळे जवळजवळ 5 लाख लिटर पाणी ते एका खड्ड्यात जाऊ शकते. एका एकरामध्ये एक खड्डा करा तर एवढं पाणी जिथून वाहते तिथे करा. तुमच्याजवळ जास्त जमीन आहे तुम्ही जास्त खड्डे करा आणि त्याच्यामुळे जे पाणी वाचेल ते तुमच्या विहिरीला, शेतातल्या विहिरीला, शेतातल्या बोरला ते पाणी मिळेल. आणि त्याच्यामध्ये जे खत आहे, युरिया वगैरे जे काही तुम्ही वापरलं आहे तेही पाण्याबरोबर जमीनमध्ये जाईल आणि ते पाणी तुम्ही जेव्हा वापराल तेव्हा त्या शेताला ते खत त्याची असर मिळेल. हे जे पाणी आपण नदीत जाऊन आपण त्याला पिण्याकरता वापरतो तेव्हा त्याच्यावर ट्रीटमेंट केल्यावर सुद्धा काही तत्व तिच्यात राहतात, ते आपल्या पोटात जातात, मानव शरीराला ते हानी करतात, कॅन्सरसारखे रोग होतात. तर हे शेतातलं पाणी बाहेर वाहू नये त्याचा आपण प्रयत्न करायला पाहिजे. आणि हे पाणी जर तुम्ही वाचवाल तरच तुम्ही येणाऱ्या पिढीला पाणी देऊ शकाल. आज आपण इतकं पाणी वापरतो की अमेरिका आणि चायना ते जे जमिनीमधून पाणी ओढतात त्याच्याहून दुप्पटपेक्षा जास्त पाणी हे आपण जमिनीतून काढून वापरतोय आपल्या देशामध्ये, आणि ते करता कामा नये, त्याच्यानं खूप नुकसान होणार आहे. मी तर व्यापाऱ्यांना सांगतो, शेतकरी तर इतके सद्धर नसतात, म्हणजे इतके पैशादार नसतात, पण मी व्यापाऱ्यांना सांगितलं की तुम्ही जमिनीतलं जे पाणी तुम्ही तुमच्या पिढीकरता 7 पिढीसाठी धनसंचय करतात, पण जलसंचय करत नाही. जर पाणी नसेल तर जीवन कसं काय जगतील ते? जल आहे तर कल आहे, जल आहे तर जीवन आहे. आणि त्याच्यामुळे जो सपोर्ट मिळाला आहे, मी आता बॉम्बेला गेलो होतो, मी साहेबांना सांगितलं की मी 10 वर्षानंतर बॉम्बेला गेलो, मला काही जायची गरजच पडली नाही. पण जेव्हा गेलो तर मला पहिल्या याच्यामध्ये 50,000 असे स्ट्रक्चर बनवण्याचं कमिटमेंट डायमंडचे जे व्यापारी होते त्यांनी गुजरातसाठी केले. दुसरे जे होते जिओ, जे जैन समाजाचे जिटोवाले, त्यांनी 100 कोटी रुपये 4 राज्यांमध्ये, राजस्थान, गुजरात, Maharashtra आणि मध्य प्रदेश, तिथे वापरण्याकरता त्यांनी प्रॉमिस केलं आणि त्यांनी प्लॅनिंगसुद्धा सुरू केलं. मी त्यांना 300 कोटी सांगितलं की तुम्हाला 300 कोटी याच्यामध्ये खर्च करावा लागेल. आम्ही इतक्या अधिकाऱ्यांना का सांगू शकतो, आम्ही ते पैसे मागत नाही, आम्ही कोणत्याही ट्रस्टमध्ये ते पैसे घेत नाही, आम्ही काम करणारी कोणतीही एजन्सी त्यांना दाखवत नाही की तुम्ही यांना काम द्या. फक्त त्यांना उंगली निर्देश करतो की इथे ह्या प्रकारची डिझाईनमध्ये काम करायला हवं आणि ते नक्की करतात. हे त्यांचे पैसे त्यांच्या हाताने वापरले जातात आणि ते आमच्या मंत्रालयामध्ये त्या लोकेशन सहित कोणत्या गावाला, कोणत्या मोहल्ल्यामध्ये, कोणत्या तारखेला किती फूट बोर झाले किंवा किती स्ट्रक्चर झाला, कोणी तिच्यात फंड दिला, त्याचा फोटोसहित आम्ही आमच्या वेबसाईटवर तिथे त्याला अपलोड करतो आणि तेही कलेक्टर करतात. कोणीही जाऊन तिच्यावर अपलोड नाही करू शकत, कलेक्टर व्हेरीफाईड करून फक्त ॲक्सेस कलेक्टरलाच दिलेला आहे, तर ते करतात. आणि त्याच्यामुळे हा जो कार्यक्रम चालू आहे त्याच्यामध्ये तुम्हीसुद्धा हिस्सा घ्यायला पाहिजे. हे बंदर आता चालू होऊन गेला, तुमची कॅनल होऊन जाईल. कोणतीही अंग्रेजाच्या टायमाला झालेला हा डॅम तिच्यात त्याची कॅपॅसिटी वाढवण्याशिवाय फक्त पाणी डायव्हर्ट करून 110 आणि 80 लगभग 190 किलोमीटरपर्यंत हे पाणी घेऊन जाऊन आजूबाजूच्या शेतकऱ्यांना पाणी मिळणार आहे, ते काम एका वर्षात पूर्ण करणार असं मला साहेबांनी जे प्रॉमिस केलं आणि त्यांनी मला सांगितलं, मला आश्चर्य पण झालं आणि आनंद पण झाला. कारण की जिथे जिथे बंधारे बनतात काही वर्ष, मी सांगितलं 25 वर्ष, 35 वर्ष, आंध्राचा एक पोलावरमचा प्रोजेक्ट आहे खूप मोठा, ते 85 वर्षापासून पूर्ण झाला नाही. आता मोदी साहेबांनी हात लावला आहे तर 2-1 वर्षात तो पूर्ण होईल. तर हे प्रकारचे जे कामं ते करत आहेत, सरकारमधून होत आहेत, पण तुम्ही काय करणार? तुम्ही हा प्रयत्न करा, स्वतः करायला पाहिजे. माझी इच्छा आहे, मी साहेबांना विनंती करतो की तुम्ही 1000 शेतकरी तुम्ही नक्की करा 8 दिवसात, 10 दिवसामध्ये. मी जे काम करणारी एजन्सी आहे आणि जे डोनर आहेत त्यांना पाठवतो की तुम्हाला 8-10 दिवसामध्ये 1000 खड्डे करून 4x4 आणि 6 फूट आणि पत्थर टाकून ते तुम्हाला देऊन टाकतील, करून देतील.
आणि त्यानंतर जर तुम्हाला वाटलं की पुढच्या पावसानंतर त्यात पाणी वाढलं आहे तर बाकीचं काम तुम्हीसुद्धा करावं अशी माझी विनंती आहे. आम्ही मंत्रालयामधून करत नाही, आम्ही मंत्रालयामधून पैसे देत नाही, पण आम्ही लोकांना याच्यामध्ये जोडतो आहे. आपल्या इथे दोन प्रधानमंत्री आले, एक लालबहादूर शास्त्री होते, त्यांनी सांगितलं की युद्धाची स्थिती आहे आणि देश तकलीफमध्ये आहे, आपण सर्वांनी एक टायमाचा अनाज सोडून द्या, अन्न सोडून द्या, आणि सर्वांनी देशबांधवांनी केलं. हे दुसरे प्रधानमंत्री आहेत, त्यांनी तुम्हाला सोडायचं काही सांगितलं नाही. त्यांनी कोरोनासारखा समय होता, अख्ख्या विश्वामध्ये परिस्थिती एकदम विषम परिस्थिती होती, तेव्हा त्यांनी सांगितलं की माझ्या देशाचा एकही बांधव तो रात्री जेवणाशिवाय भुका झोपला नाही पाहिजे, हे त्यांनी आव्हान केलं. आणि तुम्ही बघा लोकांनी ते उचललं आणि ते काम एकही व्यक्ती भूकमऱ्याने मेला असं तुम्ही देशात ऐकलं नाही, कारण की सर्वांची जेवणाची व्यवस्था सर्व देशबांधवांनी केली. एक प्रधानमंत्रीचा एका शब्दावर आम्ही या जलसंचयची जेव्हा मोदी साहेबांच्या नावाने केलं की त्यांचा हा संकल्प आहे, आव्हान आहे, तर आतापर्यंत 400 कोटी खर्च झाले. आता जे आम्हाला कमिटमेंट मिळालं आहे लगभग 200 कोटीचं आहे आणि जूनपर्यंत 15 जूनपर्यंत आम्हाला विश्वास आहे की आम्ही 700 कोटीचं काम पूर्ण करणार, लोकांचा सहयोग घेऊन. आणि याच्यात श्रमदानसुद्धा नाही आहे, तुम्ही तर श्रमदान घेऊन करू शकतात, आपल्या स्वतःच्या शेतात तर करायलाच पाहिजे, पण तेही करण्याची आपली भावना नाही. मला तर मी Maharashtra चा शेतकरी आहे, माझ्याजवळ बी 150 एकर जमीन आहे आणि एकदम आधुनिक पद्धतीने खेती केल्यावर सुद्धा आणि पुष्कळ पाण्याची माझ्याजवळ व्यवस्था असल्यासुद्धा मला काही परवडत नाही. आणि त्याच्यावर मला असं वाटतं की शेतकऱ्यांची स्थिती काय आहे, तुम्ही जे स्वतः मेहनत करतात ना तेवढेच पैसे तुम्हाला वाचतात, पण हे पाणी जर तुम्हाला व्यवस्थित मिळेल आणि तुम्ही डबल टिबल जर हे घेतलं, पीक घेतलं तर नक्कीच तुमची आवक इन्कम तुमची वाढेल आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये काही केलं त्याचा संतोषही मिळू शकेल. फक्त सरकारवर सोडू नका, काही ना काही करा अशी माझी इच्छा आहे. मी जे सांगितलं तर तुम्ही 1000 शेतकऱ्यांचे नावं आणि त्याचा जागा नक्की करून सांगून द्या मला, तर मी टीम पाठवतो, ते त्यांचे साधन घेऊन येतील आणि लगेच ते पाणी उतरण्यासाठी व्यवस्था बी करतील. आणि गावातसुद्धा बोर करायला पाहिजे असं मी सरकारकडून, Maharashtra सरकारने ह्या उचलला पाहिजे की गावातलं पाणी गावात, तर तुमच्या गावात, कारण की तुमची एक कॅनल बनेल ना तर तुम्हाला शेतापर्यंत थोडंफार पाणी मिळेल, गावात पोहोचणार नाही. जे गावात तुमच्या पिण्याच्या पाण्याची आवश्यकता आहे तिथे तुम्हाला काही मिळणार नाही. आम्ही आमच्या गावामध्ये लगभग 7 किलोमीटरची नदी होती, पावसाळा नदी होती, तिला आम्ही 4 फूट खोल करून टाकली.
आणि लगभग 500 हे स्ट्रक्चर ते तिथे बनवले. तिथे पाझर तलाव होता, त्याला खोल करून पाझरबदल्या तलावाची व्यवस्था करून पाणी संचय करण्याचा प्रयत्न केला. पुष्कळ काम अख्ख्या देशात होत आहे, पण Maharashtra मध्ये अजून तेवढा हे झालं नाही. धुळ्याला झाले, जळगावला झाला, मुक्तानगरला काम झालं, ह्या परिसरामध्ये झाले नाही. म्हणून मला जेव्हा साहेबांनी आमंत्रण दिलं तेव्हा मी त्यांना सांगितलं की मी येतो, पण तुम्ही पाण्यामध्ये काय करणार ते पहा, कारण की जे नल से जलची योजना आहे तशीच योजना दरेक शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये फोर्सफुली पाणी त्यांना एका ठिकाणी देऊन तिथून ते ड्रीपने आपल्या आपल्या याच्यामध्ये पाणीचा उपयोग करतील शेतामध्ये, याची एक पायलट प्रोजेक्ट तो मोदी साहेबांनी आम्हाला दिलेला आहे. 1600 कोटी रुपये त्यांनी मंजूर केलेले आहेत आणि त्याच्यातून मी इथेही लगभग 40-4-5 हजार हेक्टर जमीनचा एक प्रोजेक्ट आम्हाला करायची इच्छा आहे. म्हणून मी साहेबांना सांगितलं की तुम्ही नक्की करून दाखवा. तर Maharashtra मध्ये जे 20 प्रोजेक्ट घेणार आहेत यातला एक प्रोजेक्ट Maharashtra चा इथे घेऊन घेऊ, तर तुम्हाला पाण्याची अडचण कमी होऊन जाईल. तुम्ही एवढ्या गरमीमध्ये इथे बसले आहेत, त्याचा अर्थ असा आहे की तुम्हाला साहेबांप्रती आणि जे नेतृत्व आहे त्यांच्यावर विश्वास आहे, म्हणून तुम्ही बसले आहात. पण त्याच्याबरोबर जो मुद्दा आहे तो पाण्याचा आहे आणि पाण्याचे महत्त्व तुम्हाला माहीत आहे म्हणून तुम्ही इथे बसले आहेत. साहेब सांगतात, मोदी साहेब म्हणतात की एक व्यक्ती एक पाऊल पुढे चालेल तर 140 कोटी पाऊल आपण पुढे देश जाऊ शकतो. मी त्याला त्यांच्याच म्हणण्याप्रमाणे की एक व्यक्ती एक ग्लास पाणी जर अख्ख्या दिवसात फेकून देईल तर 140 कोटी ग्लास पाणी ते वेस्टेज जाईल. तर आपल्या घरी येणाऱ्या पाहुण्याला किती पाणी द्यायचं, त्याला 4 वेळा द्या, पण थोडं थोडं द्या, त्यांना पेल तेवढं द्या, फेकू नका, त्याला तुम्ही हसू नका. मी कुठेही गेलो कार्यक्रमामध्ये की हॉटेलला आणि जर पाण्याची बॉटल अर्धी राहिली तर मी हातात घेऊन येतो, त्याच्यात काहीच श्रम नाही, कारण की आपण सोडली तर ते पाणी गटरमध्ये जाईल. ते गटरमध्ये जाता कामा नये. पाण्याचं महत्त्व पुष्कळ आहे आणि हे पाणी आपण वाचू. आज तुम्ही तर नदी नाड्या गावात वाहता पाहिलेले आहेत, त्याच्यामध्ये पूर येताना तुम्ही पाहिले आहेत. आता तुम्हाला कमी येत असतील पूर, परंतु आज आपण नदी नाळे पाहत होते, आता आपण बॉटलवर येऊन गेलो, बॉटलमध्ये पाणी पितो. आणि काल असा दिवस येईल की तुमच्या इथे कोणी पाहुणे येतील, तुम्ही त्याला एक कॅप्सूल द्याल की घ्या एक कॅप्सूल, हे पिऊन घ्या, घेऊन घ्या, तुम्हाला पाण्याची गरज लागणार नाही. तर आपल्याला नदी नाल्याचा पुरापासून आपल्याला कॅप्सूलपर्यंत जाण्याची गरज आहे का? तुमची तशी इच्छा आहे का की असे दिवस आले पाहिजे? तर सरकार करेल, नेतृत्व काही ना काही करत राहतील. तुम्ही स्वतः तुमच्या शेतासाठी, तुमच्या गावासाठी एकत्र येऊन काही ना काही करा अशी माझी विनंती आहे, माझा आग्रह आहे. आणि म्हणूनच मी खास ह्या कार्यक्रमामध्ये जे परिस्थिती चालू आहे देशाची तिच्यातही मी हो सांगितलं आणि मी टाईम काढून आलोच. मला आनंद आहे की मी आलो, तुमच्या सर्वांचा दर्शन करण्याचा मला मौका असे राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी मला दिला, त्याच्यामुळे त्यांचा बी मी आभारी आहे. तुमचासुद्धा की तुम्ही एवढ्या उन्हात बसले आहेत, मलाही आश्चर्य बी आहे, आनंद बी आहे. आणि म्हणून मी सांगितलं की नेतृत्वाचा प्रेम आणि पाण्याची गरज हे दोघांना मिक्स करून तुम्ही इथे बसले आहात. मला विश्वास आहे की नेतृत्वाबरोबर तुमच्या सर्वांच्या सहयोगाने जे 4 वर्षात देशामध्ये पाण्याची कमतरता पडली नाही पाहिजे, आपल्याला पाहिजे एवढं पाणी जिथे पाहिजे तिथे गावात की शेतात ते मिळायला पाहिजे, त्या प्रयोगामध्ये आपल्या सर्वांचा सहकार लाभावा अशी नम्र विनंती. आपल्या सर्वांचा खूप खूप धन्यवाद.